बाहेर तिकडे आहे रे.
गणपती बाप्पा मोरया.
अच्छा.
आमचे जे भाऊ होते त्या भाऊंच्या घरचा गणपती. आमचे भाचे प्रसाद चव्हाण यांच्या घरचा बाप्पा खूप सुंदर सजवलेला आहे. पिंट्या यांच्या घरात बाप्पाचे दर्शन घ्यायला आलेलो आहे. गणपती बाप्पा मोरया. आज आपण वेतालपाड्यातील आंबावलेवाडीतील सर्व गणेशोत्सव जे आहेत घरगुती गणपती त्यांना भेट द्यायला निघालेलो आहोत. सर्वात प्रथम आपण ज्या घरी आलोय ते आमचे मोठे घर आंबावलेंचे घर. आणि या वर्षी इथे जेजुरी उभारण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी गोकुलधाम होतं आणि तुम्ही पाहू शकता जेजुरीचा जो गड आहे तो किती सुंदर रीते इथे बनवण्यात आलेला आहे. हे बघा, तुम्ही क्लिअर कट पाहू शकता, खूपच सुंदर. तुम्हाला असं वाटेल खरंच तुम्ही जेजुरीला आलेत की काय, इतका जबरदस्त हा जेजुरी गड बनवण्यात आलेला आहे. आणि बाप्पाच्या मागे देखील तुम्ही पाहू शकता जेजुरी गड कसा, जे कुठेही काही तुम्हाला कमी भासणार नाही, इतका सुंदर प्रकारे हा गड सजवण्यात आलेला आहे. आणि हे जो गड बनवण्यात आलेला आहे जेजुरी गड, हे जेजुरी गड बनवण्यासाठी सनी, करण, गुन्हेका या सर्वांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि खूप सुंदर असा डेकोरेशन बनवण्यात आलेलं आहे. एक महिना अगोदरपासून सुरुवात करण्यात आलेली आहे बनवायला. एक एक पार्ट पूर्ण पूर्ण पुट्टा आहे ना, पूर्ण पुट्टा पूर्ण पुट्ट्यानी बनवलेला आहे. आणि तुम्हाला असं कुठेही असं काही खोटं वाटणार नाही. जेजुरी गड पर्वत शिवलिंग असं पूर्ण लिहिलेलं आहे, ए टू झेड परफेक्ट केलेलं आहे. अं, सनी, या सनी याची आयडिया आहे. अं, पुतण्या आपला, आपले मराठीचे आम्ही ऑनर आणि हे आमचे पुतणे आणि हे आमचे बाप्पा. आता आंबावलेवाडीतील आंबावले यांचा गणपती पाहून झालेला आहे. आता आपण इतर देखील घरगुती गणपती पाहायला जाऊयात. आणि सोबत माझ्या हे बघा, हे सुनील बेदरकर आहेत, हे देखील आम्ही दोघं आता प्रत्येक घर बघून येऊ. चला मग दुसरा गणपती पाहायला.
गणपती बाप्पा मोरया. आता हा जस्ट आता आपण जेजुरी गडावरनं पुन्हा आपण हे बघा, हे शैलेश जाधव यांच्या घरातील हा गणपती आहे. खूप सुंदर असा गणपती आहे. किती दहा दिवसात ना, दहा दिवसात गणेशोत्सव हा सुंदर असा गणपती. आता यानंतर आपण पुढे गणपती पाहायला इथे बाबा इथे सर्व पाय पडायला येत आहेत. हे पतू आलेले हे आमच्या वर्गात होते. गणपती बाप्पा मोरया. आंबावले आणि जाधव यांचं घर झाल्यानंतर आपण आलेलो आहे ते आमच्या ओमकार फ्रेंड्स ग्रुप मंडळाचे जे सर्वात प्रथम खजिनदार होते आणि मंडळाची सुरुवात करताना ज्यांनी खूप हातभार लावला असे सुभाष शिंदे यांच्या घरात. आणि आम्ही त्यांना आदराने भाऊ म्हणतो, त्यांच्या घरातील गणपती. आणि पप्पू सध्या बघतो, पप्पू कुठे आहे? पप्पू नाहीये, फक्त वहिनी इथे बसलेले आहेत. आपण हा देखील गणपती पाहू शकता. आमचे जे भाऊ होते त्या भाऊंच्या घरचा गणपती. अशा प्रकारे आपण आज चौथा ते पाचवा गणपती बघायला आलेलो आहे. हा गणपती पिंट्या देशमुख, पिंट्या संतोष देशमुख, संतोष देशमुख, पिंट्या देशमुख, संतोष देशमुख दोन आहेत, कन्फ्युजन होईल. आपण पिंट्या यांच्या घरात बाप्पाचे दर्शन घ्यायला आलेलो आहोत. आणि मला वाटतं आता पेटपूजा करून निघावं लागेल, कारण इथे काही लोक जेवायला बसलेले आहेत. आज गणपती बाप्पा मोरया. हे आपला पाचवा गणपती आहे, पाचवा गणपती, अजून भरपूर बाकी आहेत. ही ही जी आहे ही आमची नात आहे आणि आम्ही आता आलो आहेत आमच्या नातीच्या घरी गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. आणि हे आमचे बाप्पा, आमचे भाचे प्रसाद चव्हाण यांच्या घरचा बाप्पा खूप सुंदर सजवलेला आहे. आणि एकंदरीत बरेच दिवस मला वाटतं यांनी चांगलीच मेहनत घेतलेली आहे. का रे मेहनत घेतलेली का? ये समोर. हा बघा, हा आमचा भाचा खूप मेहनत घेतली याने सजवायला. ही आमची नात आणि आमची सुनबाई पळाली, तिला वाटलं आता आम्ही बोलू म्हणून कॅमेऱ्यात, म्हणून ते गायब झाले लगेच. आणि खूप सुंदर असं डेकोरेशन आहे, छान सजवलेलं आहे. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा. हा. आणि हा आंबावलेवाडीचा महाराजा, आंबावलेवाडीचा सार्वजनिक गणेशोत्सव. या आमच्या आंबावलेवाडी गणेशोत्सवाची खासियत, वर्गणी गोळा करत नाही, मुलं मिळून एरियातील जे जे आहे तेच फक्त स्वतःच्या खिशातले पैसे टाकून हा खर्च करतात. आणि मुख्य म्हणजे घरातल्यांना सर्वप्रथम सांगितलं जातं की गावचा जो गणपती आहे ती वर्गणी सर्वात प्रथम जमा करा. इथली वर्गणी देता कामा नये. इथे बाहेरचं कोणी म्हणजे आम्ही जबरदस्ती करत नाही, जे आपल्याला जमतं तेवढंच आम्ही करतो. तरी पण लोक जे काय देतात स्वखुशीने ते सहर्ष स्वागत आमच्याकडे.
आता आपण ज्या घरात गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला आलो ते आमचे हे मोठे बंधू, मोठे भाऊ हरिभाऊ यांच्या घरातील हा गणपती आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा डेकोरेशन आहे आणि छान मूर्ती आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि बाप्पा जवळ बरंच काय काय खायला आहे. अरे बाप्पा खायला की नाही देऊ जाणो, ते बोलते आपल्याच खायला लागणार आहे काही दिवसात. असो शंकरचा गण शंकरचा गणपती नाही, भाऊचा गणपती. ओके, गणपती बाप्पा मोरया. हा, इथे बाप्पांसोबत गौरी देखील आहे. आणि आपण आलोय ते कुदरे यांच्या घरात. यात गौरी बसले, त्यांचे उद्या अजून सजावट झालेली असेल. आणि हे बाप्पा आहेत कुदरे यांच्या घरातील. कुदरे म्हणजे आमच्या ओमकार फ्रेंड ग्रुपचे सर्वात जुने सदस्य. खूप छान. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हा आपला खास मित्र आहे संतोष पवार, ज्याला आम्ही लहानपणापासून बालू बोलतो. त्यांच्या घरातील हा गणेश गणपती गणेशोत्सव देखावा आहे. आणि काय रे, काय बाबू, काय बनवलंय? गाव वाचवा, गाव वाचवा. बघा इथे गावासारखा लुक दिलेला आहे मस्तपैकी, बैल वगैरे. आणि इथे दळण दळताना आहे. बापरे बाप, म्हणजे बोलतात आपले संस्कार जे घडवतात, जुनी संस्कृती वगैरे तसं दाखवलंय. खूप सुंदर असा देखावा आहे आणि तितकीच सुंदर आणि आकर्षक बाप्पाची मूर्ती आहे. छान, एक नंबर. गाव वाचवायला पाहिजे, खरंय. बालू बरोबर बोलत होता. जय गणपती बाप्पा मोरया.